दिग्रस शहरात प्रथमच स्वतंत्र सॅनिटरी वेअरचे भव्य दालन, Sera Style Centre, national sanitary ware and C P fitting. सर्व प्रकारचे बेसिन, सर्व प्रकारचे कमोड सीट, नळ, शॉवर, बाथरूम एसेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री शिवाजी कॉम्प्लेक्स, रिलायन्स स्मार्ट पॉइंटच्या खाली, नवीन bus station road, Digras. Proprietor Syed Rizwan Syed Shamul. संपर्क मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras शहरात महिला चोरांचे थैमान. दोन महिलांनी पन्नास हजार अलगद उडविले. महिन्यातील दुसऱ्या घटनेने शहरात खळबळ. तीन महिलांनी दिग्रसच्या रोडा ज्वेलर्स मधून अलगद चंद्रहार चोरल्याची घटना ताजी असतानाच दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी दोन चोरट्या महिलांनी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा दिग्रसच्या परिसरामधून एका इसमाच्या कापडी पिशवीतून अलगद पन्नास हजाराची रोकड लंपास केली आहे. दोनही महिला मोठ्या शिताफीने पन्नास हजाराची रोकड चोरताना सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्या आहे. रमेश तुकाराम सवळे, राहणार सावंगा खुर्द, या शेतकऱ्याला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेतून एक लाख काढायचे होते, परंतु आधार अकाउंटला लिंक नसल्याने त्याचा पन्नास हजाराचा विड्रॉल झाला. जर का एक लाख काढायचे असेल तर आधार लिंक करा असे सांगताच रमेश सवळे हे एसबीआयच्या मागील बाजूला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ग्राहक सेवा केंद्रावर आधार लिंक काढण्यास गेले असता त्यांच्या मागावर असलेल्या दोन महिलांनी रमेश सवळे यांच्या मागे उभ्या राहून कापडी पिशवी धारदार शस्त्राने कापून पन्नास हजार अलगद उडविले. महिला पैसे चोरतानाचा सीसीटीव्ही फुटेज कैद झाले आहेत. रमेश सवळे यांनी दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रार दिली. दिग्रस पोलिसांनी तीनशे तीन दोन व तीन पाच नुसार अज्ञात महिला विरोधात गुन्ह्याची नोंद केली आहे. अब्दुल खान ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.